नमस्कार मैत्रिणींनो, Pushpa Parate या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मी आज इथे छानशी अशी तांदळाची इथे मी इथे खीर बनवलेली आहे. आता इथे बघा, ही खीर कशा प्रकारे मी बनवलेली आहे तर तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी इथे शेअर करत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आता इथे बघा, आता श्राद्धाचा महिना सुरू आहे आणि इथे बघा आपण इथे पितृपक्ष अमावस्येला किंवा श्राद्धाला ही श तांदळाची खीर बनवतो. तर ती कशा प्रकारे बनवायची आणि फक्त अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन अशी ही खीर इथे मी तयार केलेली आहे. तर ही सर्व ही जी खीर आहे ही मी कशा प्रकारे बनवली आहे तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर बघा, मी इथे सर्वात आधी बघा इथे छोटे थोडे छोटी वाटीभर इथे थोडे तांदूळ मुरू घालून घेतलेले आहे आणि ही तांदूळ आपल्याला दोन ते तीन तास मुरू घालायचे आहे आणि ही मी छान मुरू घालून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता या तांदळाची मी इथे पेस्ट करून घेणार आहे. तर इथे बघा, ही जी तांदूळ एकदम छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्यानंतर मी इथे मोठी वाटीभर इथे साखर घालणार आहे. तर इथे बघा, हे जे तांदूळ आहे याची तांदळाची जी मुरलेली तांदूळ आहे त्याची मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट झाल्यानंतर आपल्याला इथे एक मी पॅन घेतलेला आहे. आता पॅनमध्ये आपल्याला ही ती आता इथे खीर बनवून घ्यायची आहे. तर बघा, मी इथे गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू झाल्यानंतर बघा, आता हा थोडा थोडाच गरम होऊ द्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक च एक ते दीड चम्मच इथे तूप घालून घेणार आहे. तूप ह्यामध्ये आपल्याला ती जी मी पेस्ट बनवली आहे ती छान तुपामध्ये परतून घ्यायची आहे. तर मी इथे एक चम्मच तूप घेतलेला आहे आणि आता इथे आपल्याला जी पेस्ट केलेली आहे ती मी पेस्ट यामध्ये घालून घेणार आहे. तर ही जी पेस्ट आहे ही थोडी घट्टशीच आहे, तर ही आपल्याला घट्टशीच यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर याला जर पातळ जर पेस्ट करायची असेल तर तुम्ही यामध्ये दूधसुद्धा घालू शकता आणि इथे जर ही पातळ पेस्टसुद्धा आपण तुपामध्ये भाजू शकतो, पण इथे मी घट्टशीच घेतलेली आहे. मी वरून यामध्ये तू दुधाचा वापर करणार आहे. तर ही जी पेस्ट आहे छान बघा इथे यामध्ये तुपामध्ये छान थोडी होऊ द्यायची आहे, दोन ते तीन मिनटं होऊ द्यायची आहे आणि छान मिक्स झाल्या बघा इथे छान ते थोडी परतून तुपामध्ये परतून झाल्यानंतर यामध्ये दूध घालायचं आहे. तर इथे बघा, ही जी आहे ही छान इथे यामध्ये तुपामध्ये छान इथे शिजत आहे. ते थोडी म्हणजे कारण की आपली जी खीर आहे ती छान प्रकारे स्वादिष्ट व्हायला हवी आणि ते कच्चे रस म्हणजे थोडं इथे म्हणजे तांदूळ लागायला नको यासाठी इथे बघा मी इथे छान इथे बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती थोडी तुपामध्ये भाजूनसुद्धा घेतलेली आहे. आता इथे बघा, इथे आता मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये टाकायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गळेसुद्धा पडणार नाही. आता इथे बघा, मी इथे हे छान मिक्स करून घेत आहे आणि मिक्स झाल्यानंतर बघा आता याला आपल्याला थोडं शिजू द्यायचं आहे.
तर इथे बघा मी इथे तर बघा याला आता पाच मिनटं आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाच मिनटं छान ही ही जी तांदळाची पे जी पेस्ट आहे ते दुधामध्ये छान शिजल्यानंतर आपल्याला इथे त्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तर बघा मी इथे छोटी वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर मी इथे बघा थोडी एक वाटी इथे यामध्ये साखर टाकून घेणार आहे. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही थोडी जास्तसुद्धा साखर घालू शकता. तर इथे बघा मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि ही एक वाटी साखर यामध्ये टाकून घेणार आहे आणि ही टाक साखर छान मिक्स होऊ द्यायची आहे आणि पाच मिनटं छान याला ढवळत राहायचं आहे आणि गडेसुद्धा पडाय पडू द्यायचे नाही आहे. तर बघा इथे बघा थोडे माझे या खीरला गडे पडलेले आहे, कारण की बघा मी ती खीर करता करता माझ्याकडे एक कस्टमर आला आणि त्या कस्टमरच्या याच्यामध्ये मी कमी पॉवरमध्ये हे ठेवलेली होती आणि इथे बघा त्याला थोडे गडे पडलेले आहे. तर इथे आपण जर एकसारखं ढवळत राहिलं तर गडेसुद्धा पडणार नाही. तर इथे बघा तुम्ही इथे तुम्ही पण तुम्हीसुद्धा बघा इथे अशा प्रकारे ही ही छान खीर अशी ढवळत राहा, म्हणजे जेणेकरून गडेसुद्धा पडणार नाही. आता त्यानंतर बघा मी इथे एक वाटी त्यामध्ये पुन्हा थोडं दूध घालून घेतलेलं आहे आणि दूध घातल्यानंतर बघा छान त्याला पुन्हा ढवळत राहायचं आहे दोन ते तीन मिनटं. आणि इथे बघा मी यामध्ये थोडा इथे केसर पण घालून घेणार आहे, जेणेकरून छान इथे थोडा इथे एक कलर येणार आहे. तर मी इथे इथे केसर टाकून घेतलेला आहे. आता इथे बघा आपल्याला इथे थोडी इथे थंडी झाल्यानंतर ड्रायफ्रूट्स पण टाकून घ्यायचे आहे. आता इथे मी थोडी विलायची टाकून घेतलेली आहे. विलायची टाकल्यानंतर थोडे इथे मी बघा काप ड्रायफ्रूटचे काप केलेले आहे, ते ड्रायफ्रूट्स पण यामध्ये टाकून घेणार आहे आणि मस्त अशी ही ती तांदळाची खीर इथे तयार झाली आहे. तर बघा मैत्रिणींनो, छानशी अशी इथे ही खीर तयार झालेली आहे. आता इथे बघा तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ही खीर बनवू शकता. तर माझी ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कॉमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तुमच्यासोबत मी अशा नवनवीन रेसिपी शेअर करत राहील. धन्यवाद.